सदर बझार पोलीस चौकी परिसरात अचानक आग लागल्यानं अडीचशे दुचाकी आणि इतर वाहनांना पेट घेतला. यामध्ये दहा लाखांचं नुकसान झालंय. सुदैवानं या ठिकाणी कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाहीये. सोलापूर आयुक्तालयाच्या पाठीमागच्या बाजूस असलेल्या सदर बझार पोलीस ठाण्यात विविध कारणासाठी जप्त करण्यात आलेल्या गाड्या ठेवण्यात आल्या आहेत. त्यास अचानक आग लागल्यानं अंदाजे तीनशे दुचाकी जळून खाक झाल्याची माहिती मिळाली. रविवारी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास काही गाड्या पेटल्या. नंतर आगीनं रौद्ररूप धारण केलं. अग्निशमनच्या चार गाड्यांद्वारे आग आटोक्यात आणण्यात आली. याच ठिकाणच्या एका रूममध्ये रिक्षावर कारवाई करून ठेवलेले गॅस सिलेंडर होते. पोलीस कर्मचाऱ्यांनी तात्काळ हे तीस सिलेंडर बाहेर काढले, अन्यथा मोठा अनर्थ या ठिकाणी घडला असता.
आज रोजी सकाळी सव्वा अकरा वाजता अ, सदर बझार पोलीस चौकीतून माझ्या मोबाईलवर फोन आला की अ, चौकीच्या पाठीमागील मुद्देमालास आग लागलेली आहे. तात्काळ इथे जवळच असलेल्या होटगी रोड अग्निशमन केंद्राची गाडी पहिल्या टर्नआउट केला असता त्यांनी पाहिलं की लांबून आग मोठी आहे. तात्काळ त्यांनी कळवले की आग मोठी आहे, दुसरी गाड्या पाठवा. आम्ही इतर होटगी रोड सोडून रविवारपेठ, अक्कलकोट नाका, भवानीपेठ आणि सावरकरची गाडी या ठिकाणी पाहिला असता त्या ठिकाणी पाठीमागे जे मोटरसायकल्स, व्हेकल्स, रिक्षा वगैरे जे थांबलेले आहेत त्यामध्ये आग लागलेली आहे. त्याच्याबरोबर तात्काळ आम्ही अ, चारी बाजूला गाड्या हे करून त्या ठिकाणी पाईपनी पाण्याचा मारा करून आग आता पूर्णपणे विझवलेली आहे. साधारणपणे पाच गाड्या आपण याच्यावर मारलेल्या आहे आता आणि आता कुलिंग करण्यासाठी म्हणून आपण थोडंसं पाणी मारतो त्याच्यावर. आग आता पूर्णपणे विझलेली आहे. त्याच्यामध्ये आगीचं कारण काय जेव्हा निश्चित समजलं नाही, त्याच्यामध्ये कुठली जीवितहानी वगैरे झाली नाही, परंतु बऱ्याचशा मोटरसायकल्स आणि रिक्षा वगैरे त्या ठिकाणी ह्या आगीमुळे अ, त्यांना झळ पोचलेली आहे त्याच्यामध्ये.
ओके.
आगीचे कारण समजलं?
या घटनेमध्ये साधारण दहा लाखांचं नुकसान झालं. सुदैवानं कोणतीही जीवितहानी या ठिकाणी झालेलं नाही हे महत्त्वाचं. घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी करत योग्य त्या सूचना दिल्या. सहाय्यक पोलीस उपायुक्त गायकवाड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी या घटनेबाबत अधिक माहिती दिली.
जप्त केलेल्या आहेत. अशा गाड्यांच्या ठिकाणी आग लागली. त्यामध्ये दीडशे ते दोनशे मोटरसायकल जळून खाक झालेल्या आहेत. तसेच एक दोन रिक्षांना पण जळ लागलेली आहे. तिथे गवत वाढलेले असल्यामुळं आगीचं प्रमाण वाढलं आणि त्या संपूर्ण उभं करून ठेवलेल्या गाड्यांना, मोटरसायकलला आग लागलेली आहे. त्यांचा टायर आणि टाक्यांचं जळून त्या स दीडशे ते दोनशे गाड्या ज आगीमध्ये खाक झालेल्या आहेत.
अंदाजे मुद्देमालचं नुकसान किती आहे? म्हणजे किंमत?
मुद्देमाल त्याची दहा लाखपर्यंत किंमत आहे.
Sir
त्या ठिकाणी गॅसचे सिलेंडर सुद्धा होते, पण वेळीच ते पोलिसांनी हटवल्यामुळे मोठी दुर्घटना टळलेली आहे.
आमच्या मुद्देमाल रूममध्ये गॅसचे सिलेंडर होते, पण त्याआधीच पोलिसांनी दक्षता घेऊन ते बाजूला हटवल्यामुळं पुढील अनर्थ टळलेला आहे.
Sir, tell in Hindi, sir, please.
साधारणतः अकरा वाजण्याच्या सुमारास दहा पंचावन्नला सदर बझार पोलीस स्टेशनचा जो मुद्देमाल ठेवलेला आहे मोटरसायकली प्रिमायसेसमध्ये, कंपाऊंडमध्ये, त्या ठिकाणी शॉर्ट सर्किट होऊन आग लागलेली आहे. आगीचं नेमकं कारण अजून समजलेलं नाही. शॉर्ट सर्किटमुळे लागलेली असावी पाठीमागच्या बाजूला. आणि आग लागल्यामुळं सा साधारणतः एक सुमारे दीडशे ते दोनशेच्या आसपास टू व्हीलर गाड्या जळालेल्या आहेत आणि दोन तीन रिक्षांना पण थोडीशी आग लागली होती. त्या मुद्देमालमधल्या जे बेवारस किंवा इतर कुठल्या गाड्या आहेत त्या. तर आता ते अधिक चौकशी क्रांती समजेल नेमकं काय कारण होतं आणि किती नुकसान झालेलं आहे.
नेमकं किती लाखाचा माल नुकसान झाला?
तसं अंदाजे एक दहा लाखापर्यंत आहे, पण आता नेमकं सांगू शकत नाही, ते सगळं व्हेरीफाय झाल्याशिवाय.